नुकताच नागपूरमध्ये झालेली जी दंगल आहे त्या दंगलीचा मास्टरमाइंड असलेला फहीम शमीम खान याच्या घरावरती सरकारने आपली सरकारी हातोडी चालवली आहे. याचा खरा मास्टरमाइंड फक्त सरकारी हातोडी त्याच्या घरावरती चालवून चालणार नाही, तर त्याच्यासारख्या मानसिकतेच्या प्रत्येक व्यक्तीवरती ही सरकारी हातोडी चालली पाहिजे. कारण अशा व्यक्तीमुळेच शांत समाजात एक प्रकारचा हिंसाचार आजकाल बळावत चालला आहे. या फहीम खाननं नागपूर दंगल जी घडवली याच्या मागं फक्त त्याचं एक शॉर्ट माइंडेड असं डोकं असेल असं वाटत नाही, याच्या मागं फार मोठं आतंकवादी साजिश आहे आणि ही साजिश लवकरच गव्हर्नमेंट किंवा जी आपली पोलीस एजन्सी आहे ती बाहेर काढणारच आहे. पण त्याचबरोबर खरंच या दंगलीमागं या फहीम खानचा हात किती आहे हे बघण्यापूर्वी या फहीम खानच्या मागं नक्की कोणाचा हात आहे हे सर्वांनी शोधून काढलं पाहिजे. परवा झालेल्या नागपूर दंगलीमध्ये बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या आणि इतर काही हिंदू संघटनेच्या लोकांनी त्या औरंग्याच्या थडग्याविरुद्ध आंदोलन केलं आणि त्यामध्ये पोलिसांनी मध्यस्थी करून जे आंदोलन करणाऱ्या 9 लोकांना त्यांनी अटक केली. हे सर्व झालं असताना, सर्व वातावरण शांत झालं असताना हा कोण कुठला फहीम खान, कोणत्या मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा हा अध्यक्ष आहे म्हण नागपूरचा, तर यानं 4 टाळकी गोळा करून आपल्या समाजाची सर्व लोकांना असं समजावून सांगितलं की आपल्या औरंग्याविरुद्ध, हे त्यांचा बाप असलेला औरंग्या, त्याच्या विरुद्ध ही हिंदू समाजातली लोक, या हिंदू संघटना वाद उठवतायत आणि त्यांना अफवा ही पसरवली की या लोकांनी कुराणाची प्रत जाळली. असं काहीही झालं नाही. पोलिसांनी दिलेल्या जबाबात पोलिसांनी स्पष्ट सांगितले की यामध्ये कोणतीही कुराणाची प्रत जाळण्यात आली नाही किंवा चादर जाळण्यात आली नाही. या हिंदू संघटनेच्या लोकांनी फक्त औरंगजेबाचं जे थडगा आहे ते काढून टाका याच्या विरुद्ध आंदोलन केले आणि त्यासाठी आम्ही 9 लोकांना अटकही केले असं ज्यावेळेस पोलिसांनी स्टेटमेंट दिलं, त्यानंतर काही कालावधीनंतर हा आतंकवादी फहीम त्याच्यासारख्याच काही टाळक्यांना गोळा करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्कलपासून इतर सर्व एरियामध्ये तोडफोड करून अगदी 20-22 पोलिसांवरतीही अटॅक करतो. दंगल शमवण्यासाठी आलेल्या पोलीस गटामध्ये ज्या काही महिला पोलीस होत्या त्यांच्यावरती या टोळीतल्या काही टाळक्यांनी त्यांच्यावरती अश्लील चाळे करून त्यांचा कपडे फाडण्याचाही प्रयत्न केला आणि असा जबाब तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिला आहे. तर अशा ह्या फहीम खानच्या घरावरती आज सरकारी दंडा चालला आहे, त्याचं घर तोडफोड करण्याचं कामकाज चालू आहे. फक्त घर तोडफोड करून आणि या 105 लोकांना जे अटक केली आहे त्यामध्ये असं म्हणतात की 10 लोक हे लहान आहेत. तर विचार करा, यांना लहानपणापासूनच हे शिक्षण दिलं जातंय. अशा या फहीम खान सारख्या मानसिकतेला जिथं शिकवलं जातंय त्या सगळ्या संस्थांवरतीच कुठेतरी निर्बंध आणला पाहिजे. फक्त त्याच्या घरावरती निर्बंध आणून किंवा त्याच्यावरती तोडफोड करून चालणार नाही, तर अशा संस्थेवरतीही निर्बंध आणला पाहिजे असं मला वाटतं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.